Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चालकाचा ताबा सुटल्याने यड्रावमध्ये अपघात, एक महिला जागीच ठार, 10 जण जखमी. शिरोळ तालुक्यातील यड्राव येथे चारचाकी गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्यामुळे झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू झाला. लालबी कलबुर्गी, राहणार संगमनगर तारदाळ असे तिचे नाव आहे. या अपघातात 10 जण जखमी आहेत. जकिया मलिक कलबुर्गी वय 8, जैवा मलिक कलबुर्गी वय 6, अस्लम पैगंबर मुजावर वय 8, अहमद अली अमर मुजावर वय 6 या चार बालकांसह माजिया फारुख सौदागर वय 16, स्वालिया फारुख सौदागर वय 14, आयेशा अमय मुजावर वय 28, अलिशा पैगंबर मुजावर वय 13, हुसेनबी सत्तार संधी वय 40 आदी जखमी आहेत. सोमवारी दुपारी हा अपघात झाला. जखमींना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले आहे. तारदाळ येथील संधी कुटुंबीय नांदणी येथील नातेवाईकांकडे जात होते. नाईक निंबाळकर सेवा सोसायटी समोरील ओढ्याजवळ मोटर चालकाचा क्रमांक MH 12 EM 7422चा ताबा दुसऱ्या वाहनाला चुकवताना सुटला. त्यामुळे गाडी 3 ते 4 वेळा पलटी मारत रस्त्याकडेच्या ओघळीमध्ये पडली. आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. लालबी कलबुर्गी यांचा पाय व हात मोडल्यामुळे रक्तस्राव अधिक झाला, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर 4 महिलांच्या डोक्याला, हाताला, पायाला, कमरेला मोठी दुखापत झाली आहे. यामध्ये 5 मुलेही जखमी झाली आहेत. पोलिसांनी पंचनाम्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात पाठविला. घटनास्थळी नातेवाईकांनी गर्दी केली होती. यावेळी मृतदेह व जखमींना पाहून अनेकांनी आक्रोश केला. संधी कुटुंबीय पूर्वी रेणुकानगर यड्राव येथे राहत असल्यामुळे या परिसरातील अनेक नागरिक त्यांना ओळखत होते. या घटनेमुळे उपस्थित नागरिकातून हळहळ व्यक्त होत होती.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.